तर बघा काय माहिती आहे, भारत राजपत्र गॅजेट ऑफ इंडिया नुकतंच आज जारी झालेलं पत्र आहे. याच्यात आठव्या वेतन आयोगासंबंधी सविस्तर माहिती दिलेली आहे. आठव्या वेतन आयोगासंबंधीच्या बऱ्याच दिवसापासूनच्या चर्चा सुरू झाल्या होत्या आणि आता त्यानंतर भारत राजपत्र हे पत्रक जारी झालेलं आहे. याच्यामध्ये काय म्हटलेलं बघा, याच्यामध्ये जे समिती स्थापन झाली त्याचे अध्यक्ष आहेत श्रीमती न्यायमूर्ती रंजना प्रकाश देसाई, सदस्य अंशकालिक आहे प्राध्यापक मुलक घोक आणि सदस्य सचिव आहे पंकज जैन. आणि याच्यामध्ये निश्चितच राज्य सरकारी आणि केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी त्यांचे वेतन भत्ते, पेन्शन, ग्रॅच्युटी या संबंधात सविस्तर माहिती चा अभ्यास होणार आहे. 18 महिन्यानंतर आणि 18 महिने ते त्याच्याबाबत कारवाई होईल आणि त्यानंतर 18 महिन्यानंतर संबंधित हे अहवाल देतील आणि त्यानंतर आठव्या वेतन आयोगाबाबत पत्रक जारी होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आठव्या वेतन आयोगासंबंधीचे अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे की आता आठवा वेतन आयोग हा कन्फर्म जारी होणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपला संबंधित असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.